नमस्कार, The Great Maratha किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवत आहे ओल्या हळदीचं लोणचं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी ही अर्धा किलो हळद घेतलेली आहे, त्याच्यासाठी अर्धा पाव आलं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, 4 लिंबांचा रस आणि लोणचं मसाला आणि हे गरम करून थंड केलेलं तेल सगळ्यात शेवटी लोणच्यात घालण्यासाठी. सगळ्यात आधी ह्या हळदीची आपण साल काढून घ्यायची आहे सगळी व्यवस्थित. ही हळद आता आपण साल काढून घेतलेले आहे आणि आलंही साल काढून घेतलेलं आहे. तसंच चवीनुसार गूळ ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे, तोही खिसून घ्यायचा आता. आणि हे आलं साल काढलेला हळद आणि आलं आता मोठ्या किसणीने खिसून घ्यायचं ह्याला आपण. हे हळद आणि आलं खिसून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहे, लोणचं मसाला टाकायचा ह्याच्यामध्ये आणि लिंबाचा रस हा घालून हे आता सगळं व्यवस्थित चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता राहिलेला सगळा लोणचा मसाला याच्यामध्ये मिक्स करून द्यायचा, व्यवस्थित करून कालवून घ्यायचं. चवीनुसार गूळ टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. आपल्याला जसं गोड लागतं तसं ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आपण आणि तोही एकत्र मिक्स व्यवस्थित करून घ्यायचा. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये हे गरम करून थंड केलेलं तेल आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. लोणच्यामध्ये त्याच्यावरती तेल येईल इतपत तेल ॲड करायचं आहे आपण. आणखीन थोडंसं तेल ह्याच्यामध्ये ॲड करायचं. हे अशा पद्धतीने ओल्या हळदीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. एखाद्या काचेच्या भरणीमध्ये याला स्टोअर करून ठेवायचं. एकदम चविष्ट असं लोणचं तयार केलेलं आहे आपण. हे एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.